आपल्या देशाच्या इतिहासात अनेक युद्ध झाले, काही मोठे युद्ध झाले तर काही लहान युद्ध, कारण आपला देश हा शूर पराक्रमी योद्धांचा देश आहे. पण इथल्या व्यवस्थेने काही लहान युद्धांना सुद्धा खूप मोठे करून सांगितले तर काही मोठमोठ्या युद्धांना लपवण्याचा प्रयत्न केला. तसेच एक युद्ध आहे ते भीमा कोरेगावचे युद्ध, ज्याची साक्ष इंग्रजांनी बांधलेला 75 फूट उंच विजयस्तंभ देतो. मित्रांनो, आज आपण भीमा कोरेगाव युद्धाचा इतिहास पाहणार आहोत. या युद्धामध्ये एका बाजूने होते पेशवे बाजीराव दुसरे आणि त्यांचे 28,000चे सैनिक, तर दुसऱ्या बाजूने होते 500 महार सैनिक. 1 जानेवारी 1818 यावेळेस ब्रिटिशांच्या बाजूने एकूण 834 सैनिक होते, ज्यांचे नेतृत्व कॅप्टन फ्रान्सिस स्टॉटन करीत होता. इंग्रजांच्या सैन्यात बॉम्बे नेटिव्ह लाईट इन्फंट्री तुकडीचे 500 महार जातीचे सैनिक होते, तर पेशव्यांच्या बाजूने 28,000 सैनिक होते, ज्यांचे नेतृत्व पेशवा बाजीराव दुसरे हे करीत होते. पेशव्यांच्या 28,000 सैन्यामध्ये 20,000 घोडदळ सैनिक आणि 8,000 पायदळ सैनिक होते. पेशवा बाजीराव याच्यासोबत सैन्याचे नेतृत्व करण्यासाठी बापू गोखले, अप्पा देसाई आणि त्र्यंबक डेंगले हे होते.
अप्पा देसाई आणि त्र्यंबक डेंगले हे होते.
18व्या शतकात इंग्रजांची ईस्ट इंडिया कंपनी सत्ता विस्तार करीत होती. त्यांच्या सत्ता विस्तार करण्यासाठी पुण्याच्या पेशव्यांना हरविण्याचे होते. त्यासाठी या कंपनीची एक तुकडी 31 डिसेंबरला शिरूर येथून पायी चालत निघाली आणि 43 किलोमीटर ते बिना खाण्या आणि पिण्याचे चालत आले. सैनिक थकलेल्या अवस्थेत होते. तेव्हा त्यांना भीमा नदीकाठी पेशव्यांची विशाल सेना दिसली. कॅप्टन फ्रान्सिस ही 28,000 सैनिकांची सेना पाहून त्याला घाम फुटतो. तो विचार करतो, कुठे ही विशालकाय 28,000 सैनिकांची सेना आणि कुठे आपले मुठभर सैनिक, आपली हार तर निश्चित आहे. त्यावेळेला एक समझोता प्रस्ताव पेशव्यांना तो पाठवितो. पण त्यावेळी इंग्रजांच्या सैन्यातील एक तुकडी युद्ध करण्यासाठी आतुर झालेली त्याच्या लक्षात येते. ते 500 महार सैनिक पेशव्यांची सेना पाहून आग बबुला झाले होते. ते सैनिक काही केल्या मागे हटायला तयार नव्हते. ते महार सैनिक युद्धासाठी तयार होते. परंतु ते सैनिक युद्धासाठी एवढे आतुर का होते? त्यांना पेशव्यांचा एवढा राग का आला होता? कारण पेशव्यांच्या काळात शूद्र व अतिशूद्र लोकांना गुलामासारखी वागणूक मिळत होती. त्यांच्यावर अन्याय अत्याचार केला जात होता. पेशव्यांनी महार लोकांच्या विरोधात मार्शल लॉ लावला होता. त्यामध्ये महार लोकांना त्यांच्या गळ्यामध्ये एक मडकं आणि पाठीला झाडू बांधलेला असायचा, कारण ते जमिनीवर थुंकू नये, त्यांनी मडक्यामध्येच थुंकायचे. त्यांच्या पायाचे निशाण उमटू नये म्हणून पाठीला झाडू होता. त्यांना गावामध्ये येण्यास बंदी होती. पेशव्यांच्या राज्यामध्ये त्यांना हीन वागणूक मिळत होती.
सुरुवातीला छत्रपती shivajimaharaj यांच्यावेळी महार लोकांना चांगली वागणूक दिली जात होती. जे शूरवीर महार आहेत त्यांना सैन्यामध्ये घेतले जात होते. छत्रपती संभाजी महाराज यांच्या वेळेस सर्व प्रजा ही सुखी होती. छत्रपती संभाजी महाराज हे मनुस्मृतीच्या विरोधात होते, परंतु पेशव्यांच्या राज्यामध्ये मनुस्मृती लागू केली गेली. त्यामुळे शूद्रांना गुलामासारखी वागणूक मिळत होती. पेशव्यांच्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात, पेशव्यांनी लादलेल्या गुलामगिरीच्या विरोधात लढण्यासाठी ते शूरवीर 500 महार सैनिक आतुर झाले होते. स्वतःच्या मान सन्मानासाठी, जातीयतेच्या लढाईसाठी ते महार सैनिक तयार झाले होते. 1 जानेवारी 1818ला जसे पेशव्यांचे सैनिक महार सैनिकांच्या समोर आले, तसेच 500 शूरवीर महार सैनिक पेशव्यांच्या सेनेवर वाघासारखे तुटून पडले. लगातार 12 घंटे युद्ध चालले. एका एका महार सैनिकाने पेशव्यांच्या सैनिकांचा धुवा उडविला होता. शेवटी bajiravpeshava साताऱ्याला पळून गेला. 1 जानेवारी 1818ला भीमा कोरेगावी त्या पराक्रमाची सैनिकांनी नाव इतिहासात कोरले. त्या शूरवीर महार सैनिकांच्या सन्मानार्थ इंग्रजांनी भीमा कोरेगावला 75 फूट उंचीचा विजयस्तंभ उभारला. हा भीमा कोरेगावचा इतिहास बहुजनांना माहीत असणे फार महत्त्वाचं आहे, कारण या युद्धामध्ये मनुवादी मानसिकता असलेल्या पेशव्यांच्या तोंडाला काळं फासण्याचं काम बहुजनांच्या महार जातीच्या 500 सैनिकांनी केलेले आहे. dr. babasaheb आंबेडकर हे सुद्धा 1 जानेवारी 1927ला या भीमा कोरेगाव त्या शूरवीर महार सैनिकांना मानवंदना करण्यासाठी आले. त्यानंतर लाखो लोक दरवर्षी 1 जानेवारीला त्या महान शूरवीर सैनिकांना मानवंदना देण्यासाठी येत असतात. धन्यवाद.